तीर्थक्षेत्र वडसगावचे विद्यमान सरपंच यांच्या शेतात असलेल्या कांदा बराखीत अज्ञात इसमानं युरिया टाकल्यानं त्यांच्या संपूर्ण कांद्याचं नुकसान झालंय. राजकीय अकस धरून हे कृत्य झालं असावं अशी एकच चर्चा संपूर्ण गावातून पंचक्रोशीत आहे. प्रगतीपथावर जोमात काम करण्यावर भर देणारे सरपंच प्रत्येकाच्या सुखदुःखात अडीअडचणीत सहभाग घेत असतात, परंतु प्रत्येक गावात विरोधक असतात. विरोध हा तात्विक असावा, यात कधी कोणाचं नुकसान होणार नाही किंबहुना वैयक्तिक नुकसान होणार नाही हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून विकास कसा होईल याकडे लक्ष देत राहिलं पाहिजे. सरपंच सुनील चव्हाण यांनी कांदा पिकवून साधारण पाचशे ते सहाशे गोणी साठवणूक केली होती. अज्ञात व्यक्तीने येऊन सदर मालाची अक्षरशः राख रांगोळी करून टाकली. असाच प्रकार खिलारवाडीमध्ये देखील झालाय. प्रशासनानं लक्ष देऊन शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांमधून मागणी होतीये. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, वडज.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.